5 दिवस झाला आम्हाला आंघोळ सुद्धा नाही. 5 दिवसानं आज आंघोळ केली सकाळी ट्रक आला म्हणून. आणि स्वयंपाकाला पाणी जारचं 50 रुपयाचं परवडतंय का गरीबाला? म्हणून आपलं प्यापुरतं तेवढं वापरतो. आणि ह्या आत्ताच आलं, या सकाळच्या ना आत्ताच आलं.
5 दिवस झाले आमच्याकडे सोमवारपासून पाणी पुरवठा होत नाहीये. नगरपालिकेचे जे जॅकवेल आहे त्याची मेन पाईपलाईन तुटल्यामुळे 5 दिवस झाले आज पाणी पुरवठ्याचा पाण्याचा पूर्ण तुटवडा झालेला आहे. आणि आम्हाला आजूबाजूच्या गावातून टँकर मागून अगदी म्हणजे की जसं आम्ही बार्शी, लातूर वगैरे तिकडच्या जिल्ह्यात कशी पाण्याची अवस्था असते तसे आमच्या गावाला 2 नद्या असून सुद्धा आता सध्या ही आमच्याकडे वेळ आलेली आहे. आणि पाण्याची भांडी घरातील होती नव्हती तेवढी काढून ठेवणीतली भांडी काढून आम्ही पाणी भरतोय. सगळी फॅमिली त्या कामाला न जाता पाण्याच्याच पाठीमागे लागलेली आहेत. तर प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन सगळी यंत्रणा पूर्ववत करावी आणि पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडावा, कारण महिलांना याचा खूप त्रास होतो. कसं आहे की घरात सगळ्या कामाला महिलांनाच पाणी लागतं, भांडी असो, धुनी असो, स्वयंपाक असो, प्रत्येक कामाला महिलांनाच तोंड द्यावं लागतं. तर यासाठी लवकरात लवकर प्रशासनानं खबरदारी घ्यावी आणि पाणी पुरवठा सुरळीत चालू करावा.
गेली 6 दिवस कराड शहरामध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणवत आहे. आज बघू शकतो की प्रत्येक पेठेमध्ये, प्रत्येक गल्ली बोळामध्ये, प्रत्येक मोहल्ल्यामध्ये पाण्याचे टँकर लागलेले आहेत व महिला, लहान मुले, घरातील माणसे फक्त आणि फक्त पाणी भरण्याचं काम करत आहे. तर इतकी भयंकर अवस्था गेल्या 50 वर्षात कधीही आलेली नव्हती. तर जी पाईपलाईन आपली तुटून गेलेली आहे त्याचं काम प्रशासनानं तात्काळ हाती घेऊन कायमचा बंदोबस्त करून कायमचा प्रश्न मार्गी लावावा आणि लवकरात लवकर सर्व नागरिकांची या भीषण पाणी टंचाईपासून सुटका करावी, एवढीच मी विनंती करतो. कारण हे चित्र जे आहे वास्तव आपल्या 2 नद्या असताना कृष्णा आणि कोयना या 2 नद्यांचा प्रीतिसंगम, 2 नद्या असलेल्या गावामध्ये इतकी भीषण पाणी टंचाई कधी येईल हे कुणाला स्वप्नातही जाणवलं नसेल. तर अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने तात्काळ पावलं उचलून लवकरात लवकर या संकटावर मात करावी ही विनंती.
त्यामुळे 6-7 दिवस झालं काही पाणी आलेलं नाहीये. त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम आम्हाला सतत 24 तास जाणवत आहे आणि पाणी नसल्यामुळे आम्हाला ही पाण्याची गाडी टँकर म्हणून बोलवावं लागत आहे आणि सतत इथे पाण्याच्या टँकरच्या आजूबाजूला सतत गर्दी झाल्यामुळे महिलांची सतत पाण्यासाठी धडपड ही झालेली जाणवत आहे.
कराड नगरपालिकेचे पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे. ती पुलाचे काम, हायवेच्या पुलाचे काम चालू झाल्यामुळं आमची पाईपलाईन नगरपालिकेची पुलाच्या कामामुळं डिस्टर्ब झाली, त्यामुळं पाणीपुरवठा 5 दिवस पूर्ण बंद आहे. तर सर्व नगरपालिकेतले दोन्ही आमदारांनी बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज चव्हाण या दोघांनी सुद्धा अतोनात प्रयत्न करून कलेक्टरला सूचना देऊन सर्व इथं सगळ्या टीम, MGBची टीम, हायवेची टीम आणि नगरपालिका प्रांत बिडो, MECB लोक हे सगळी यंत्रणा 5 दिवस झालं नगरपालिकेला झटत आहेत.
कराड शहरावरती मोठं संकट आलं आणि कराड शहरामध्ये अचानक पाणी पाणी करण्याची वेळ ही नागरिकांच्या वरती आली आणि अशी वेळ आली असताना NHAIचे अधिकारी असू देत, प्रशासन असू देत, या सर्वांनी कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली नाही. याचं दुर्दैव मात्र कराड शहराला निस्तरावं लागलेलं आहे. आणि अशा वेळेला काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे राजकीय लोक या सर्वांनी मदतीसाठी मोठी उडी घेतली, पण हे सगळ्यांच्या हाताच्या आवाका बाहेरच होतं. ज्या पद्धतीने पाणी पुरवठा आम्हाला व्हायला पाहिजे होतं कराडकरांना, तो आजपर्यंत झालेला नाही आणि कराडकर आज सुद्धा वाट बघत आहेत की केव्हा पाणी येणार आहे. आता आम्ही वाट बघतोय, आज पाणी येणार आहे का उद्या येणार आहे. अपेक्षा अशीच आहे की लवकरात लवकर त्यातून सोल्युशन मिळून आपल्याला लवकरात लवकर सुरळीत पाणी पुरवठा होईल.
कराड शहरामध्ये गेले 5-6 दिवसापासून पाणी टंचाई भासत आहे आणि शहराला जे पाणी पुरवठा करणारी जी लाईन आहे ती पुराचं पाणी असू दे किंवा नदीला एकदम फ्लो आल्यामुळे ती लाईन तुटलेली आहे आणि त्यामुळे गेले 5-6 दिवसापासून शहराला पाणी पुरवठा खंडित झालेला आहे. गेले अनेक दिवसापासून शहरामध्ये अनेक स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून, अनेक आघाड्या संघटनेच्या माध्यमातून कराड शहरातील विविध भागामध्ये टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवण्याचं काम विविध लोक करत आहेत. त्यामध्ये अनेक आजूबाजूची गावं असतील, सैदापूर असेल, गोळेश्वर असेल, मलकापूर नगरपालिका असेल, ज्यांचं फिल्ट्रेशन प्लांट आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी देखील ते कराड शहराला देण्याचं काम काही दिवसापासून करत आहेत. मला आपल्याला सांगायचं आहे की राज्याचे माजी मुख्यमंत्री ह्या दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून वारंवार प्रशासनाला या सगळ्या बाबतीबद्दल बैठका घेऊन अपडेट घेण्याचं काम सुरू आहे आणि प्रशासन स्थळावर युद्ध पातळीवरती जुनी लाईन पूर्ववत करण्यात देखील काम सुरू आहे. मोटर्स बसवणे अनेक गोष्टींमध्ये या सगळ्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे. कराड शहरातील माजी सगळे नगरसेवक कराड शहराच्या या प्रश्नासाठी एकजुटीनं काम करत आहेत. मला शहरातील नागरिकांना एवढंच आवाहन करायचं आहे की परिस्थिती अतिशय बिकट आहे. खरं वास्तव पाहता की कराड शहराच्या तिन्ही बाजूला कृष्णा कोयना दोन नद्या आहेत, दोन नद्यांचा संगम आहे आणि हाकेच्या अंतरावरती नदी असताना देखील आपण पाण्यासाठी आपल्याला टंचाई भासत आहे. हे सगळं असताना थोडंसं आपल्याला त्रास होतोय, कष्ट होतोय. आमच्या माता भगिनी कळशी घेऊन, हंडा घेऊन वन वन टँकरच्या पाठीमागं फिरत आहेत. पण मला एक सांगायचं आहे की आपल्याला त्रास नक्कीच होतोय. आम्ही आमच्या माध्यमातून जे काय करू शकतो ते करण्याचा प्रयत्न करतोय.
पण येणारं संकट लवकरात लवकर निवळेल यासाठी आमचा प्रयत्न आहे. वास्तविकता NH हायवेचं जे ब्रिजचं काम चालू आहे, त्या ब्रिजच्या हायवेच्या कामामुळे ही लाईन जी होती लाईन ब्रेकडाऊन झालेली आहे आणि त्याचे कॉन्ट्रॅक्टर DP Jain यांनी हे ते काम करून द्यावं. त्यासाठी देखील कराड शहरातील सर्व नागरिकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय एकजुटीने प्रेशर करून ते मान्यता देखील मिळवून घेतलेली आहे. पण काही मंडळी शहरात राजकारण करून या सगळ्याचं क्रेडिट वॉर सुरू आहे. पण मला असं वाटतं की शहरातील नागरिक असतील, शहरातील सर्व पदाधिकारी असतील, हे स्वतः सक्षम आहेत की शहरात सांभाळण्यासाठी आणि शहराची गरज भागवण्यासाठी. तर काही लोकांनी याचं राजकारण न करता जे काम करताय ते काम करत राहावं, पण याचं राजकारण करू नये अशी विनंती आहे.
कृष्णा कोयनेच्या किनारी बसलेलं कराड शहर आहे, त्याचबरोबर नॅशनल हायवेच्या कडेला बसलेलं कराड शहर आहे. या कराड शहराची लोकसंख्या जवळपास 1 लाखाहून जास्त आहे. त्याचबरोबर त्याचं फ्लोटिंग पॉप्युलेशन हे जवळपास 25,000 इतकी लोक संख्या फ्लोटिंग पॉप्युलेशनची आहे. अशा गावामध्ये गेल्या 5 दिवसापासून नागरिकांची पाण्यासाठी त्रेधा तिरपीट उडालेली आहे. आम्हाला पाणी टंचाई काय असतं याचं कारण आमची कराड नगरपालिकेची जी पाण्याची व्यवस्था आहे, पाईपलाईन जी वारुंजी या कडेच्या गावाकडून येते, ते DP Jain या नॅशनल हायवेच्या कॉन्ट्रॅक्टरनी काम करत असताना, पुलाचं काम करत असताना पालिकेला विश्वासात न घेता एक काम केलं आणि त्यामुळं पालिकेची पाणी पुरवठ्याची जी लाईन आहे ती मोडल्यामुळं कराड शहरामध्ये गेले 5 दिवस झालं लोकांची अत्यंत पाण्याचे इतमान खूप मोठे हाल होत आहेत. ज्येष्ठ नागरिक, महिला हे टँकरसाठी म्हणून काही समाज सेवकांनी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यामध्ये निश्चित चांगलं काम करून टँकरची व्यवस्था केलेली आहे, परंतु ते टँकरची व्यवस्था अत्यंत अपूर्ण पडणं हे साहजिक आहे आणि त्यासाठी ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलं यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हाल होत आहे. आणि पालिकेचा यंत्रणा ही या कामासाठी ग्राउंड लेवलवरती निश्चित काम करत आहे, परंतु त्यामध्ये लक्ष घालून, प्रशासनानं लक्ष घालून ही यंत्रणा लवकरात लवकर चालू होऊन कराडकरांना या पाणी टंचाईपासून मुक्त करावं. ऐन पावसाळ्यामध्ये कराड शहरावासियांना टँकरमधून पाणी प्यावं लागतंय. अनेक ठिकाणी काही हे पाणी अस्वच्छ आहे अशा सुद्धा लोकांची तक्रारी येत आहेत. यातून लवकरात लवकर कराडवासियांची सुटका व्हावी यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत.
गेल्या 5 दिवसापासून कराड शहरामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. कराड शहरालगत जो हायवे मार्ग चालू आहे त्यामध्ये नवीन पुलाचे काम चालू असताना त्यामध्ये नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात भराव टाकल्यामुळे कराड नगरपालिकेला जी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आहे ती वाहून गेली. त्यामुळे कराड शहरामध्ये पाणी पुरवठा गेले 5 दिवस बंद आहे आणि एक प्रकारची पाणीबाणीच कराड शहरात तयार झालेली आहे. यासाठी पूर्णपणे हायवे अथॉरिटी प्रशासन आणि कराड नगर परिषद हे दोन्ही जबाबदार आहेत. कारण त्या ठिकाणी भराव चालू असताना कराड नगरपालिकेच्या सक्षम अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाणी करणे अतिशय गरजेचे होते, परंतु त्या लोकांनी कोणतीही जबाबदारी न घेता अंगावर पूर्ण बेजबाबदार वागल्यामुळे हा प्रसंग उद्भवला आहे. त्याचबरोबर जी डिपिजन कंपनी आहे त्या कंपनीने सुद्धा या संदर्भात माहिती घ्यायला हवी होती, पण त्यांनी सुद्धा माहिती न घेतल्यामुळे कराड शहराचा जे आज मोठा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, त्यामुळे दोन्ही जबाबदार आहात.
त्याचबरोबर जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या संदर्भात वेळोवेळी जर भूमिका घेतली असती तर हा प्रसंग उद्भवला नसता. आणि गेले 2 दिवस झाले जे त्यानंतर सुद्धा जे काही मोटर संदर्भात जो प्रश्न उद्भवला, कराड प्रशासनाने अतिशय दुर्लक्ष केल्यामुळे पुन्हा एकदा ते काल जे पाणी चालू झालेलं पाणी परत बंद झालं, त्यासाठी कराड नगरपालिका प्रशासनासाठी खूप जबाबदार आहे. तर मी नागरिक म्हणून या सर्वांचा अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो आणि जर लवकरात लवकर जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर सर्व नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, याची दखल प्रशासनाने घ्यावी.